उन्हाळ्याचा सीझन आला म्हणजे सगळ्यांच्या घरोघरी बनते ती म्हणजेच अशा प्रकारची छान चविष्ट अशी कांद्याची भाजी. अगदी लग्नांमध्ये किंवा मग सगळ्यांच्या घरोघरी तर बनतेच, पण यासोबत खाण्यासाठी रस, पुरणपोळी आणि कांद्याची भाजी असा छान असा बेत तयार केला जातो. तर आज माझ्या मावशीच्या हातची कांद्याची भाजीची रेसिपी आपण बघणार आहोत. ती अतिशय छान, एकदम मस्त चविष्ट अशा पद्धतीची कांद्याची भाजी बनवते. चला तर मग छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथं जवळपास चारशे ते साडेचारशे ग्रॅम कांदे घेतलेले आहेत. तर हे कांद्यांचे आपल्याला टरफलं काढून घ्यायचे आहेत आणि ही जी भाजी असते तर ती सुरुवातीला खूप जास्त प्रमाणात दिसते आणि त्यानंतर जशी जशी भाजी तयार होते तर ते कांदे जे आहेत तर ते थोडेसे कमी कमी होत जातात. त्यामुळे कांद्यांचं प्रमाण जे आहे तर ते थोडंसं जास्त घ्या. तर आता सगळ्यात आधी टरफलं काढून घेतले आणि तुम्हाला जास्त प्रमाणात जर बनवायचे असतील तर अशा प्रकारे त्याचे टरफलं काढून पाण्यामध्ये हे कांदे टाकून ठेवले थोड्या वेळासाठी तरीसुद्धा चालेल. म्हणजेच खूप जास्त प्रमाणात कापायचे असतील तर अजिबात डोळ्यांना आपल्याला म्हणजेच डोळ्यामध्ये कांदे वगैरे जाणार नाहीत. तर चला अशा प्रकारे ना कांदे आपल्याला उभे कट करून घ्यायचे. आपण भाजीला वगैरे ज्या प्रकारे कट करतो ना अगदी तशा प्रकारे नाही, आपण कांदा भजीसाठी कशा प्रकारे कांदे कट करतो अगदी सेम तशाच प्रकारे आपल्याला बारीक कांदे कट करून घ्यायचे. बारीक कापल्याने काय होतं की खूप जास्त वेळ भाजी तयार करण्यासाठी अजिबात लागत नाही, एकदम झटपट अशी भाजी तयार होते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे कांदे कट करून घेऊ शकता. जितके तुम्ही कांदे बारीक कट कराल तेवढीच भाजी जी आहे तर ती अगदी झटपट अशी तयार होते आणि भाजी शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर आता इथे सगळे सेम प्रोसेसने कांदे कट करून घेणार आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आता आपले सगळे कांदे कट करून झालेले आहेत. तर आता यामध्ये आपण टाकणार आहोत दोन ते अडीच पळ्या तेल. कांद्याच्या भाजीसाठी थोडंसं जास्त प्रमाणात तेल लागतं, कारण की सुरुवातीला जे कांदे आहेत तर ते संपूर्ण आपल्याला तेलामध्ये छान असे व्यवस्थित शिजवून घ्यायचे, अजिबात पाणी वगैरे आपल्याला घालायचं नाही आहे. त्याच्यामुळे थोडंसं जे तेलाचं प्रमाण आहे तर ते जास्त टाकावं लागतं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अगदी थोडीशी मोहरी, पाव चमचा मोहरी आणि मोहरी छान फुलली की त्यामध्ये लगेचच टाकणार आहोत अगदी छोटासा तेजपत्ता. त्यानंतर तेजपत्ता छान एक मिनटं परतू द्यायचा आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाव चमचा जिरं. जिरं, मोहरी आणि जो प तेजपत्ता आहे तर ते छान फुलू द्यायचं आणि त्यानंतर आपण जे कांदे बारीक कट करून घेतलेले होते तर ते सगळे कांदे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. कांदे टाकून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कांद्याची भाजी बनवताना ना शक्यतो जाडबुडाच्या कढईचाच वापर करायचा. म्हणजेच काय होतं की आपण हे जे कांदे आहेत तर ते संपूर्ण तेलामध्ये शिजवून घेणार आहोत, त्यामुळे ते जर जाडबुडाची कढई नसेल तर ते खाली लागतात आणि मग थोडीशी भाजीची जी टेस्ट आहे तर ती अशी जळकी जळकी लागते आणि मग ती खाताना नीट लागत नाही. त्यामुळे व्यवस्थित जाडबुडाच्या कढईमध्ये जर तुम्ही कांदा छान परतला तर मग कांद्याची भाजी अतिशय चविष्ट लागते. आणि सगळ्यात मेन म्हणजे ही भाजी बनवताना ना खूप जास्त प्रमाणात पेशन्स लागतात, कारण की ही संपूर्ण भाजी जी आहे तर ती आपल्याला अगदी लो टू मीडियम फ्लेमवरतीच करून घ्यायची आहे. जर तुम्ही खूप मोठा गॅस केला तर मग ती खाली भाजी करपेल आणि मधून मधून दोन तीन मिनिटांनी किंवा पाच पाच मिनिटांनी आपल्याला हे व्यवस्थित असं झाकण उघडून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून खाली चिटकायला वगैरे नको, नाहीतर मग संपूर्ण जे कांदे आहेत तर ते एका साईडने करपतात आणि मग ती भाजी अगदीच काहीतरी वेगळीच लागते. तर अशा प्रकारे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला जर वाटत असेल की तरीसुद्धा खाली चिपकतंय तर काय करायचं, ह्या जे झाकण आपण ठेवलेलं आहे ना तर त्याच्यावरती थोडंसं प्रमाणात पाणी टाकायचं आणि मग ते पाण्याने का होतं की आपले कांदे जे आहेत तर ते खाली लागत वगैरे नाही. तर परत झाकण उघडून बघायचं. दर पाच पाच मिनिटाला आपल्याला हे झाकण उघडून बघायचं आहे. मागच्या वेळेमध्ये बघू शकता तर पाच मिनिटांनी त्याचा जो कलर आहे तर तो थोडासा चेंज झालेला आहे. तर अशा प्रकारे ना आपल्याला व्यवस्थित असं एक पाच पाच मिनिटानंतर भाजी चेक करत राहायची आहे. आता परत आपण झाकण ठेवणार आहोत आणि आता आपल्याला यामध्ये ना आलं लसूणची जी आहे तर ती पेस्ट करायची, त्याच्यामुळे आपण आलं लसूण ठेचून घेऊयात. तुम्ही जरी मिक्सरमध्ये वाटून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर एक दोन ते तीन आलं इंच आलं आणि एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि त्यानंतर ते छान अशा कुटून घ्यायच्या. तर कुटून घेतल्यानंतर ना इथे बघू शकता आता कांद्याची कांदे जे आहेत तर ते छान असे शिजलेले आहेत मस्त, म्हणजेच त्यांना छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता ह्या स्टेजला आपल्याला एक दोन मिनटं अजून होऊ द्यायचे आणि त्यानंतर मग परत आपण झाकण काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये जी आपण आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली होती ती आणि जे बाकीचे जे सुके मसाले आहेत ना तर ते सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर कांद्याला ना थोडंसं असं साईडला करून घ्यायचं आणि खाली जे तेल सुटलेलं आहे ते तर आहेच, तर त्या तेलामध्ये आपण जी आलं लसूणची जी पेस्ट करून घेतली होती ना तर ती त्यामध्ये टाकून घ्यायची. अजिबात तेल वगैरे दुसरं टाकण्याची गरज नाही, फक्त दोन मिनटं तिला असं थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, म्हणजे आलं लसूणचा जो कच्चेपणाचा वास असतो तर तो संपूर्ण या स्टेपला निघून जाईल. दोन मिनटं आलं लसूण छान असं परतून घेतल्यानंतर ना तर बघू शकता तुम्ही ते जे आहे तर ते लगेचच तेलामध्ये व्यवस्थित छान मिक्स होऊन जातं. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट. तर या ठिकाणी ना तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. सोबतच त्यामध्ये टाकणार आहोत पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि त्यासोबतच टाकणार आहोत अगदी चिमूटभर जे आहे तर जो गरम मसाला असतो तर तो टाकणार आहोत. जर तुमच्याकडे असेल तर टाका किंवा स्किप केला तरीसुद्धा चालेल. तर अगदी चिमूटभर या ठिकाणी ना खानदेशामध्ये दीपक मसाला खूप जास्त प्रमाणात फेमस आहे, तर तो अगदी चिमूटभर इथं ना गरम मसाला टाकून घेतला. तर आता हे जे आपण सुके मसाले टाकून घेतले तर ते अगदी मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजेच ते कच्चे वगैरे अजिबात लागणार नाही. आणि आता हे संपूर्ण कांद्यामध्ये आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही संपूर्ण भाजी तयार होण्यासाठी ना जवळपास अर्धा तास लागतो. म्हणजेच तुमचे कांद्यांचं प्रमाण किती जास्त आहे किती किंवा किती कमी आहे त्या प्रमाणात ना तुम्हाला जास्त कमी वेळ लागू शकतो. तर आता हे सगळे मसाले मिक्स केल्यानंतर परत एकदा ना दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून द्यायचं आणि झाकणावरती आपल्याला एक अर्धा ग्लास पाणी त्यामध्ये ठेवायचं आहे. खूप जास्त पण पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं नाही आहे. हे पाणी ना याच्यावरतीच थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि ते थोडंसं गरम झालं की त्यानंतर मग तेच पाणी आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त टाकण्याची पा गरज नाही, कारण की ही भाजी ना आपण थोडीशी अशी म्हणजेच घट्टसरच बनवतो आहे, पण फक्त एक छान त्याला कन्सिस्टन्सी यावी यासाठी ना त्यामध्ये, आणि जर थोडेफार कच्चे वगैरे राहिलेले असतील कांदे तर त्यामध्ये ते पूर्ण छान असे शिजून येतील आणि एकदम सुकी सुकी अशी सुद्धा ती भाजी अजिबात लागणार नाही. तर ह्या स्टेपला ना जर तुम्हाला ह्या भाजीला गोड आंबट जर करायचं असेल ना तर अगदी छोटंसं चिंचेचं जे तुकडं असतं तर ते त्यामध्ये टाकायचं आणि किती प्रमाणात तुम्हाला ती भाजी गोड हवी त्या प्रमाणामध्ये तुम्ही गूळ किंवा त्याऐवजी साखरसुद्धा वापरू शकतात. आता ह्या स्टेजला ना आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर खूप जास्त पण नाही टाकायचं, कारण की संपूर्ण भाजी जी आहे तर ती आणि भाजी मीठ जे आहे ना तर ते सुरुवातीला अजिबात टाकायचं नाही, कारण की आपल्याला अंदाज नसतो की कांदे किती प्रमाणात छान मऊ वगैरे होतात त्यामुळे. तर आता ह्या स्टेजला थोडं पूर्ण भाजी जी आहे तर ती तयार होण्यात आली की त्यामध्ये कसुरी मेथी टाकायची. कसुरी मेथी या भाजीमधला ना सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट आहे, त्याच्यामुळे कसुरी मेथी अजिबात मिस करू नका. एकदम चवीला त्यामुळे छान अशी लागते. आणि या ठिकाणी ना आपली छान अशी जी भाजी आहे तर ती तयार झालेली आहे. फक्त आता दोन मिनिट गॅसची फ्लेम चालू ठेवायची, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत एक दोन मिनटासाठी ना फक्त त्याला छान अशी वाफ आणायची आणि मग दोन मिनटानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहोत. तर इथं दोन मिनटं झालेले आहेत आणि आता बघू शकता तुम्ही जे पाणी आपण टाकलेलं होतं ना तर ते सुद्धा पूर्ण अर्ध जास्त पाणी आट आटलं गेलेलं आहे आणि भाजीला छान अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. तर आता ह्या स्टेजला आपण गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहोत आणि या ठिकाणी तयार आहे आपली मस्त अशी कांद्याची भाजी. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला माझ्या मावशीच्या हातची कांद्याची भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.